निवडणुकीचं बिगुल वाजलं, बिगुल वाजला, थोड्या मोठ्या प्रमाणात पाणी कमी जास्त व्हायला लागलं. तेव्हा आम्ही एम जी बीशी संपर्क साधला. एम जी बीने आम्हाला सांगितलं की आमची नवीन लाईनची टेस्टिंग चालू आहे, जुन्या लाईनची टेस्टिंग चालू आहे, नवीन लाईनची वॉटरप्रूफिंग चालू आहे. त्याच्या आम्ही बोललो टेक्निकली पार्ट असेल, बरोबर ना? तर पण तो टेक्निकली पार्ट बोलता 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 आमचं पाणीच गेलं.
मग पाणी बंद झालं तर आता एकदमच बंद झालं. आमच्या आमची बिल्डिंग क्यू आर ही टेकडीवर आहे आणि लाईनपासून लांब आहे, म्हणून आमच्याकडे जे पाईपलाईनमधून पाणी येतं ना ते वर चढत नाही.
पाईप तपासा, पाईप तपासले, पाईप कटिंग करून तपासा, ते करून तपासले, वॉल तपासा, तेही करून झालं. जे जेवढ्या रेमेडीज खत्री साहेबांनी आम्हाला सांगितल्या तेवढ्या सगळ्या रेमेडीज करून झालं, तरी पण पाणी काही येईना.
रास्ता रोको आंदोलन किया. हमारी माताएं बहनें सब जो परेशान होने के बाद में रास्ता रोको आंदोलन किया. आंदोलन में हमारे बहुत से लोग सहभागी हुए, माता बहन. उसके अंदर हमें सहकार देने के लिए हमारे परिवार के सदस्य जगदीश भाई कुड़ेकर भी आ गए. बिना किसी सिंबल के, बिना किसी झंडे के हमारे बीच में आए और हमारे साथ में कदमों से कदम मिलाते हुए, कंधों से कंधे लगाते हुए एमजेपी तक गए.
हा प्रभाग क्रमांक तीन मधून जसं निवडणुकीला आम्ही अपेक्षा नव्हती की आम्हाला वरुण म्हात्रे साहेब मिळतील, पण वामनदादांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि वरुण म्हात्रेंना आमच्या आमच्याकडे सोपवलं. त्या दिवशी घोषणा झाल्यापासून आज मितीपर्यंत ह्या पाण्याचं जे म्हणजे कल्पित घडलंय ते घडलेलं आहे.
जी घडवून आणण्यात येते ती का केली जाते? यासाठी की हा लहान पोरगा तुमच्यासमोर उमेदवारी मिळालेली आहे आणि त्याला लोकांचा मोठा प्रतिसाद आहे, त्यासाठी तुम्ही हे सगळं करताय का? मग तुम्ही जे म्हणता मोठमोठ्या व्यासपीठावरती की आमच्या हेंद्रेपाड्या परिसराचा प्रभागाचा आढावा घ्या, तिथली विकासांची कामं बघा, तर ही तुमची विकासाची कामं आहेत का? अशा प्रकारे तुम्ही नागरिकांना त्रास देताय का? त्यांच्या मूलभूत सुविधा जर तुम्ही पुरवू नाही शकत तर तुम्ही काय पुरवू शकता? मी एवढा मोठा नाहीये की मी तुम्हाला प्रश्न करेन आणि तुम्हाला एखादी गोष्ट सांगेन की तुम्ही हे असं ह्या प्रकारे करा. पण आता प्रत्येक उमेदवाराला हक्क आहे त्याचा प्रचार करणं, जाऊन नागरिकांशी जोडणं, समस्या करणं, आणि नागरिकांचं सुद्धा कर्तव्य आहे, ते आपुलकीने बोलवतात, मानपान देतात. जर माझ्यामुळे या नागरिकांना त्रास होत असेल तर मला असं मत नको आहे. जनता या ठिकाणाची सुज्ञ आहे, या जनतेला कळतं या ठिकाणी काय प्रकार चाललेला आहे नक्की.
एक वोट बहुत कीमती होता है, ये हर किसी को जान के लेना चाहिए. आज मोहन तुलसी विहार की जनता इतनी परेशान हो गई है, लाइट, कचरा और रास्ते के काम और पानी के काम, इससे लोग इतने परेशान हो चुके हैं कि अब लोगों के अंदर ये विचार आ गया है कि अब परिवर्तन करना ही पड़ेगा और बिना परिवर्तन के इस वार्ड का कोई हल नहीं है.